आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
गुड्डापूर व्हसपेठ रस्त्याच्या पुलाचे काम सहा महिन्यापासून रखडले. वाहनधारकांना करावी लागते तारेवरची कसरत. गुड्डापूरला येणाऱ्या भाविकांमध्ये नाराजी. गुड्डापूर व्हसपेठ रस्त्यावरील पुलाचे काम मागील सहा महिन्यापासून रखडले आहे. येथे नवीन पूल बांधण्यासाठी जुना पूल उखडून टाकलेला आहे. पावसाळा सुरू झाला तरी अद्याप त्यांचे काम पूर्ण झालेले नाही. जत पूर्व भागातील एका राजकीय नेत्याने मलिदा मिळवण्यासाठी हे काम बंद पाडल्याचे नागरिकांमध्ये दबक्या आवाजात चर्चा आहे. या रस्त्यावरील पश्चिम बाजूच्या शेतकऱ्याचा काही विरोध नसून फक्त पूर्व बाजूच्या शेतकऱ्याचा विरोध असल्यामुळे ठेकेदाराने काम थांबवलेले आहे. गुड्डापूर हे जत तालुक्यातील मोठे तीर्थक्षेत्र असून येथे भाविकांची मोठ्या प्रमाणात ये जा असते. लातूर, बीड, सोलापूर, चडचण, पंढरपूर, मंगळवेढा या भागातून मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी गुड्डापूरला येत असतात. परंतु व्हसपेठ गुड्डापूर या मार्गावरील पूल उखडून टाकल्यामुळे बाजूने कच्च्या रस्त्यावरून चिखलातून जाताना वाहनधारकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्यामुळे तीव्र नाराजी वाहनधारकांमध्ये आहे.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.